HM Ghatmatha news.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने लोकशाहीर आण्णा भाऊ साठे यांची जयंती साजरी. बहुजन उद्धारक जाणता राजा राजे शिवछत्रपतींचा पोवाडा साता समुद्रापार रशियात जाऊन गाणारे, तसेच दीडच दिवस शाळा शिकले पण पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी व श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे, असा विज्ञानवादी विचार मांडणारे थोर साहित्यिक, लोकशाहीर, साहित्यरत्न डॉक्टर आण्णा भाऊ साठे यांची 104वी जयंती 1 ऑगस्ट 2024 रोजी वंचित बहुजन आघाडी खानापूर तालुका कार्यकारिणी यांच्या वतीने विटा येथील मुख्य चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ साजरी करण्यात आली. प्रथम अरुण धेंडे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यानंतर आण्णा भाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महामानवाच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच उपस्थित कार्यकर्ते व समाजबांधव यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी तालुका कार्यकारिणी सर्व सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी प्रमोद वाघमारे, नारायण सकट, सुजित माळी, वैशाली लोखंडे, अनिल चौधरी, अशोक माळी, अशोक धेंडे, दुर्योधन साबळे, नानासो धेंडे, रमेश कोळेकर, संपत शेळके, अरुण धेंडे, प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब करपे सर, शंकर शिंदे, गणेश धेंडे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
HM Ghatmatha news.